बुद्धाय जय भीम. सर्व बौद्ध बांधवांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो आहे की विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब हे येत्या अकरा तारखेला शनिवारी इंदिरानगर महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. प्रथमच ते इंदिरानगर भागामध्ये येत असून त्यांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी इंदिरानगर, जयभीमनगर, साठेनगर या ठिकाणच्या सर्व नागरिकांनी केलेली आहे. तरी आपण मोठ्या संख्येने त्यांच्या स्वागतासाठी सर्वांनी तयार राहायचं आहे. त्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात येणार आहे. जयभीमनगर या ठिकाणाहून महाबोधी बौद्ध विहार या ठिकाणापर्यंत भव्य अशी मिरवणूक पुष्पवृष्टी करून त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. बुद्धविहारामध्ये स्वागताची त्यांची जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी इंदिरानगर, जयभीमनगर, साठेनगर व प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून येत्या अकरा तारखेला अकरा दहा दोन हजार पंचवीस वार शनिवार, वेळ सकाळी ठीक सात वाजता जयभीमनगर सिद्धार्थ चौक या ठिकाणी उपस्थित राहावे अशी विनंती इंदिरानगर, जयभीमनगर, साठेनगरच्या वतीने करतो. जय भीम.